सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली हजारो महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांमध्ये उत्साह वाढत आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांना मदत करण्यासाठी अनेक सहाय्यता कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. या कक्षांमधून हजारो महिलांना योजनेसाठी अर्ज करण्यास मदत मिळाली आहे. कर्जत, खालापूर, खोपोली, नेरळ आणि कळंब येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात हे सहाय्यक कक्ष कार्यरत आहेत. मतदारसंघातील इतर ठिकाणीही अशा सुविधा उपलब्ध असूनही महिलांनी सुधाकर घारेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या सहाय्यक कक्षांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला आहे. आजपर्यंत जवळपास दहा हजार महिलांनी या कक्षाच्या मदतीने माझी लाडकी बहीण योजनेसाठी यशस्वीरित्या अर्ज केले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.